आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. आंबेगाव येथील दत्तनगर चौकातील वाहतूक कोंडी सातत्याने होत होती. यामध्ये अवजड वाहने, महापालिकेच्या रस्त्यावर होत असलेल्या जलवाहिन्या, मलवाहिन्या देखील दुरुस्तीच्या कामामुळे पडणारा राडारोडा, याचबरोबर अरुंद रस्ते आणि त्यावरील अतिक्रमणे, बेशिस्त वाहन चालक आणि चौकालगत असणारे पी एम टी बस थांबे आदी कारणांनी दत्तनगर चौकात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत आहे. आंबेगाव बुद्रुक, नरे, जांभूळवाडी, कोळेवाडी, धायरीकडे जाणाऱ्या बस या दत्तनगर चौकातून जात असतात. त्यामुळे येथे थांबणाऱ्या पी एम टी बसेस या चौकातील असणाऱ्या बस थांब्यावर उभ्या राहत होत्या. त्यामुळे पी एम टीच्या मागे वाहनांच्या रांगा लागत होत्या, यातून कोंडी होत होती. ही बाब आंबेगावचे माजी नगरसेवक शंकरराव बेलदरे पाटील यांच्या निदर्शनास आली. त्यानंतर पाटील यांनी पुणे महानगर परिवहन महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक नितीन नार्वेकर यांना दत्तनगर चौकात उभ्या राहणाऱ्या पी एम टी बस थांबे चौक सोडून तीनशे ते चारशे मीटर अंतरावर स्थलांतरित करण्यात यावेत असे विनंती पत्र लिहिले, जेणेकरून चौकातील वाहतूक कोंडी कमी होऊ शकेल. पत्राची दखल घेत चौकातील बस थांबे स्थलांतरित करण्याची कार्यवाही पी एम पी एल कडून सुरू करण्यात आली. यामुळे वाहतूक कोंडी सुटण्यास हातभार लागेल अशी आशा बेलदरे पाटील यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.